नमस्कार सगळ्यांना, मी बनवणार आहे मोदक. इथं घेतलेले आहे बारीक किसलेलं खोबरं, गूळ, काजू बदाम, पिस्ता आणि इथं घेतलेले पोहे, इथं घेतलेले milkpawder, इथं घेतले विलायची पावडर आणि इथं घेतलेले tutifruti. आता आपण पोहे जे आहेत ते आपण भाजून घेऊया. कढईमध्ये थोडंसं गरम करून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे 2-3 मिनटं असे. 2 मिनटं छान भाजून कुरकुरीत करून घ्यायचे आणि मग मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करायची. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे व्यवस्थित. मस्त भाजून घ्यायचे. भाजून झालेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया ते. मिक्सरच्या भांड्यात ते काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये काजू बदाम टाकूया आणि बारीक पावडर करून घेऊया त्याची. भाजून पोहे घेतलेले आहेत, काजू आणि बदाम टाकलेले आहे. आता त्याची बारीक पावडर करून घ्यायची. आता बारीक पावडर करून घेतलेले आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये बारीक किसलेलं खोबरं जे आहे ते टाकून, खोबऱ्याचं किस आहे पावडर खोबऱ्याची, आणि त्याच्यामध्ये आता milkpawder थोडीशी 2 चमचे मोठे आणि गूळ टाकून तो बारीक करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, चांगलं पावडर करून घ्यायची. आता मी मिक्सरमधून ते वाटून घेतलेलं आहे. आता आपण दोन्ही जे मिश्रण जे आहे ते एकत्रित करून घेऊया. मस्त असे एकत्रित करून घ्यायचे. मस्त असे एकत्रित करून त्याच्यामध्ये आता विलायची पावडर टाकायची. आता इथं विलायची पावडर टाकून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये tutifruti टाकूया. मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये tutifruti टाकून घ्यायची. tutifruti टाकायची. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता 1 चमचा तूप टाकायचं. 1 चमचा तूप टाकायचं. तुम्ही जास्त पण टाकू शकता आणि जास्त दिवसांसाठी ठेवायचं असेल तर जास्त तूप वापरून तुम्ही मोदक बनवू शकता. पण मी इथं तर दूध वापरणार आहे थोडंसं आणि तुम्हाला जास्त दिवसासाठी मोदक ठेवायचे असतील तर तुम्ही जास्त तूप वापरून करू शकता. आता याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने मिश्रण जे आहे ते त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, अगदी 1 चमचा किंवा 1.5 चमचा. अशा पद्धतीने दूध टाकून त्याचं मिश्रण जे आहे तयार करून घ्यायचं. आणि इथं मी साचा घेतलेला आहे मोदकाचा, त्याला आता तूप लावून घेते. तूप लावून घ्यायचं आणि ते मिश्रण जे आहे ते त्याच्यामध्ये भरायचं. अशा पद्धतीने मोदक त्याच्यामध्ये सारण जे आहे ते भरून घ्यायचं आणि मोदक तयार करायचे. अशा पद्धतीने ते बंद करायचं आणि व्यवस्थित सगळीकडून जरा प्रेस करून घ्यायचा आणि आता बघू शकता मोदक कसं छान तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सगळे मोदक जे आहेत ते तयार करणार आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक जे आहेत ते मी तयार करून घेणार आहे. नक्की अशा पद्धतीने तुम्ही मोदक ट्राय करू शकता. वेगळ्या पद्धतीने नक्की तुम्ही मोदक अशा पद्धतीने ट्राय करू शकता. नेहमी आपण तेच पद्धत वापरतो, पण असं काहीतरी वेगळं बघू शकता. छान मोदक तयार झालेले आहेत आपल्या इथं. मी त्याला बदाम आणि काजू वरून लावलेले आहेत. बघू शकता किती छान दिसत आहेत, मस्त तयार झाले आहेत आपले मोदक. नक्की रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास नक्की.